नमस्कार, महाराष्ट्र yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील अनेक भागात आजही मुलींच्या त्यांच्या शिक्षणासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अनेक गावात पाचवी नंतर किंवा दहावी नंतरची सुविधा नसल्यामुळे अनेक मुलींना परगावी जाऊन शिक्षण घ्यावे लागते. मात्र शाळेपर्यंत जाण्यासाठी मुलींना कुठलीही वाहतूक सुविधा नाही किंवा तुटपुंज्या स्वरूपाच्या सुविधा आहेत. त्यामुळे अनेक मुलींच्या शिक्षणातही बंद केले जाते. आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे अनेक कुटुंबांचे पालक आपल्या मुलींसाठी वाहतूक किंवा सायकल खरेदी करू शकत नाही. त्यासाठी मुलींना शिक्षण सोडावे लागते. त्यामुळे शाळेत मुलींची मोठी गळती होते. ही गळती थांबवण्यासाठी सरकारने मुलींना शाळेपर्यंत जाण्यासाठी मोफत सायकल अनुदान yojana ही सुरू केली आहे. त्यामुळे अनेक मुलींना शाळेत येण्या जाण्यासाठी सायकल उपलब्ध होत आहे. त्यांचा मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे असून शिक्षण घेण्यासाठी मुलीची सक्षम संख्या ही वाढत आहे. राजमाता जिजाऊ मोफत cycle yojana. मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण महत्त्वाचे आहे. शिक्षणाद्वारे मुलींना स्वतःची हक्काची जाणीव करून देण्याची, लैंगिक समानता राखण्याची महत्त्वाच्या असून ते आताच्या काळात मुलींसाठी दारिद्र्य निर्मूलनासाठी ही महत्त्वाची आहे. मुलगा आणि मुलगी यांच्यातील लिंगभेदाच्या आव्हानानुसार सामोरे जाताना मुलींच्या शिक्षणाकडे अनेक कुटुंब दुर्लक्ष करतात. या समस्यांना मुलींना मोठ्या प्रमाणावर सामोरे जावे लागते. त्यामुळे मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांच्या सामाजिक विकासासाठी करण्यासाठी सरकारच्या वतीने विविध yojana राबवल्या जातात. या योजनांच्या माध्यमातून मुलींच्या शैक्षणिक दर्जांच्या सुधारणा होत आहे. तसेच स्त्री वर्गाच्या आरोग्यावर आणि आर्थिक भविष्यावर सकारात्मक परिणाम यातून दिसत येत आहे. यात स्त्रीभ्रूण हत्या, बालविवाह हत्या, मुलींचा जन्मदर आदी या दिशेने जाणाऱ्या पावलांची दाखल घ्यावीच लागते. त्यामुळे त्यांच्या मुलींच्या जन्मापासून तिच्या आर्थिक आत्मनिर्भरतेपर्यंत प्रक्रियेत शिक्षण हा महत्त्वाचा भाग आहे. यामुळे तिच्या समोरील अडचणी दूर होऊन तिची शैक्षणिक प्रगती होते. यासाठी लागणाऱ्या सर्व आवश्यक सोयीसुविधा तिला उपलब्ध व्हाव्यात या दृष्टिकोनातून सरकारने सायकल वाटप yojana सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातील इयत्ता 5वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना म्हणजेच मुलींना शाळेत जाता यावे यासाठी मोफत सायकल अनुदान yojana ही चालू केलेली आहे. धन्यवाद.